अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात लोक बोलतात की गरीब व श्रीमंत अशा दोन उमेदवारांमध्ये लोकसभेची ही लढाई आहे. मात्र मला कोणीतरी गरीब आणि श्रीमंत यामधला फरक समजावून सांगा, असा टोला निलेश लंके यांनी नाव न घेता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना लगावला आहे. काँग्रेस सरकारला एकदा नाही तर दोन वेळा जनतेने घरी बसवलं असल्याचं देखील भाजप नेते राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं आहे. नगर दक्षिणमध्ये जे सध्या राजकारण सुरू आहे, विरोधकांना जनता ही काळाच्या ओघामध्ये घरी बसवेल असे देखील त्यांनी सांगितलं आहे. संगमनेर येथे संपन्न झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यानंतर ते पत्रकारांशी संवाद साधत होते. आणि याबरोबरच आजचं हे मराठी बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया अधिक माहिती व ताज्या घडामोडींसह कारा न्यूजच्या इतरही बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
लागोपाठ दोन वेळा देश पातळीवर लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे. आता अशा भुईभुल्ला दाखवून लोक फसणार नाही. काँग्रेसचं सोंग लोकांनी ओळखलेलं आहे आणि त्यामुळे याही निवडणुकीत त्यांनी किती मोफत द्यायच्या घोषणा केल्या, लोक त्यांना मोफतात घरी काढून जाणार आहेत, हे मात्र नक्की आहे.
नगर दक्षिणमध्ये गरीब विरुद्ध श्रीमंत अशी लढाई होते असं आरोप केला जातोय, विरोधक टीका करतायत. काय वाटतं नगर दक्षिण आणि
मला कळलं नाही की गरीब आणि श्रीमंतीचा अर्थ काय आहे. मला कोणतरी समजून सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे गरीब आणि श्रीमंती म्हणजे काय? राजकारणामध्ये अशा लढाई कधीच होत नाही. विचाराची लढाई असते, भूमिकेची लढाई असते, राजकीय पक्षांच्या भूमिका असतात, त्या घेऊन लोकांसमोर आपण जात असतो. पण ज्यांनी या गरीब श्रीमंतीचा वाद आता विनाकारण उकरलेला आहे, त्यांना आपण काळाच्या ओघात त्यांना ते उत्तर मिळेल.